की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज आर टी ईचा रिझल्ट जो आहे तो दुपारी एक वाजता जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, रिझल्ट अजून साईडवरती पब्लिक करण्यात आलेला नाही आहे, कारण की लाईव्हच्या माध्यमातून आर टी ईची सोडत जी आहे ती काढण्यात येत आहे. तुम्हाला लाईव्ह थेट प्रक्षेपण पाहता येणार आहे. लाईव्ह थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी आपल्या जो व्हिडिओचा टायटल आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी थेट लाईव्ह प्रक्षेपण ज्या चॅनलवरती चालू आहे त्या चॅनलची लिंक तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही लाईव्हमध्ये आता बघू शकता आर टी ईची सोडत जी आहे ती काढण्याची प्रोसेस सुरू आहे. तर थोड्या वेळाने आपल्याला आर टी ईच्या पोर्टलवरती जो रिझल्ट आहे तो पाहायला मिळणार आहे. लाईव्ह पाहण्यासाठी आपल्या चॅनलचा जो टायटल आहे त्यावरती एकदा क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, त्यामध्ये मी लिंक दिलेली आहे, ती ओपन करून तुम्ही लाईव्ह प्रोसेस पाहू शकता. आर टी ईची ऑनलाईन सोडत जी आहे ती काढण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद.